आताची सर्वात महत्त्वाची बातमी, पुण्यात शिवसेना राष्ट्रवादीतील वाद आता भडकलेला पाहायला मिळतोय. सध्या आपण पाहतोय राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष शिवसेनेचे गट विभाग प्रमुख भिडलेले पाहायला मिळत आहेत. पुण्यातली ही बातमी, मोहल्ला कमिटी बैठकीत पदाधिकाऱ्यांमध्ये शाब्दिक चकमक झाल्याची माहिती समोर येते. पुण्यात शिवसेना राष्ट्रवादीतील वाद भडकलेला आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष आणि शिवसेनेचे गट विभाग प्रमुख भिडल्याची माहिती समोर येते. मोहल्ला कमिटी बैठकीत पदाधिकाऱ्यांमध्ये शाब्दिक चकमक झाल्याचं पाहायला मिळतंय. महायुतीत दोस्तीत कुस्ती झाल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. येत्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही घडामोड महत्त्वाची आहे, कारण स्थानिक पातळीवर शिवसेना आणि राष्ट्रवादी आणि भाजपामध्ये भांडणं होताना दिसतायत, त्याचबरोबर वाद विकोपाला जाताना दिसतायत. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, या संदर्भातला अधिकचा तपशील, कशावरून भांडणं झालेली आहेत आणि यामागचं कारण सध्या काय आहे?
खरं तर पुण्यातील धनकवडी सहकारनगर क्षेत्रीय कार्यालयामध्ये जी आहे ती मोहल्ला बैठकीचं आयोजन महानगरपालिकेच्या प्रशासनाच्या वतीने जे आहे ते करण्यात आलेलं होतं आणि या बैठकीसाठी राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष नवनिर्वाचित जे आहेत त्या भागातील सुभाष जगताप आणि शिंदे गटाचे विभाग प्रमुख जे आहेत ते उद्धव कांबळे हे समोरासमोर आलेले होते आणि अगदी साध्या कारणांवरून या दोघांमध्ये जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये भांडणं जी आहे ती झालेली पाहायला मिळत होती. एकीकडे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत आणि या निवडणुकांमध्ये कदाचित एकत्र लढण्यासाठी तयारी केली जाते, परंतु अशा बैठकींमध्येच कुरघोडी जी आहेत त्या दोन्ही सत्ताधारी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांमध्ये झाल्यामुळे जी आहे ती मोठी चर्चेचा विषय पुणे शहरामध्ये बनलेला आहे. खरं तर या बैठकीमध्ये स्थानिक पायाभूत सुविधा असेल, कचरा व्यवस्थापन असेल किंवा इतर विषयांवरती जे आहे ते चर्चा करण्यासाठी बोलवलं होतं, परंतु सोसायटीच्या बाजूला झोपडपट्टी असतात, अवैध धंदे चालतात, ते बंद करावे त्यासाठी शिंदे गटाचे पदाधिकारी उद्धव कांबळे यांनी हस्तक्षेप केल्यामुळे सुभाष जगताप यांनी जे आहे ते त्यांना बोलण्यास मज्जाव केला आणि त्यानंतर या दोघांमध्ये जी आहे ती चांगलीच बाचाबाची जी आहे ती झालेली पाहायला मिळाली. चांगला शाब्दिक मग जी आहे ती या दोघांमध्ये झाली.
जी
त्यामुळे आता आगामी काळामध्ये हे दोन्ही पक्ष एकमेकांसोबत कसे लढणार, एकमेकांसोबत जर का युती म्हणून लढायचं असेल तर या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना कशा पद्धतीने एकत्रित करण्यासाठी वरिष्ठ नेते काम करणार हे पाहणं महत्वाचं आहे. प्रज्ञा.
जी जी धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
बस बाबा, बस बाबा, तो पुढचा विषय. पाणी द्या, पाणी.
ती प्रॉपर्टी त्यांची आहे, ते मालक आहेत. मग तेच सांगतोय ना मी, तेच सांगतोय.
बस दादा, बस बस दादा, बस खाली जाऊ दे.
मग तुम्ही त्या महिलेला तुम्ही हाला लावताय.
माहिती ना तुला, काय बोलत होता?
मग मग तुम्ही
बोलत नाही याचा अर्थ असू नको समजू.
नाही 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 तुम्ही असं ही प्रॉपर्टी तुमची, तुम्ही त्या बाईला हाला हाला लावलं म्हणजे याचा अर्थ काय होतो?
जागेवर आणि सत्याच्या त्यांच्या बाजूने बोलताय.
पुढं.
ही झोपडपट्टी आता अस्तित्वात आली का?
बस बाबा, चल. बस बाबा.
दरम्यान पुण्यात मोहल्ला कमिटी बैठकीत शिवसेना आणि राष्ट्रवादी गट भिडलेले पाहायला मिळत आहेत. अजित पवार गटाचे म्हणजेच राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष सुभाष जगताप यांच्या विरोधात शिवसेनेचे विभाग प्रमुख उद्धव कांबळे यांच्यात वाद झालेला आहे. धनकवाडी सहकार नगर क्षेत्रीय कार्यालयात राष्ट्रवादी आणि शिवसेना गट शिवसेनेत जोरदार वादावादी झाल्याचं दृश्य इथं दिसतंय.